नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी nitin kale आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या समुद्रामध्ये त्याचप्रमाणे अरबी समुद्रामध्ये सुद्धा सध्याच्या स्थितीला कुठेही कमी दाब क्षेत्र किंवा पावसाला पोषक वातावरण नसल्याकारणामुळे येणाऱ्या पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. त्याचप्रमाणे 4 तारखेला येऊन गेलेला WTमुळे आणि उत्तरेकडील वाऱ्याचा प्रवाह हा खाली असल्याकारणामुळे महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये थंडीला आता सुरुवात झालेली आहे आणि थंडीचे प्रमाण पुढील 2 ते 3 दिवसामध्ये अजून वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे न्यूनतम तापमान 1 ते 2 अंश डिग्री सेल्सिअसने कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, प्रशांत महासागराचं जर आपण निरीक्षण केलं तर प्रशांत महासागरामध्ये फिलिस्तीनजवळ एक चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे आणि हे चक्रीवादळ बंगालच्या खाडीमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. परंतु त्याला जवळपास 28-29 नोव्हेंबरच्या जवळपास ते चक्रीवादळ बंगालच्या खाडीमध्ये येण्याची शक्यता आहे. त्या स्थितीमध्ये पुढील काही दिवसामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो किंवा ते 23 तारीख किंवा 24 तारखेच्या दरम्यानसुद्धा बंगालच्या खाडीत येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये महाराष्ट्रातील काही भागामध्ये किंवा दक्षिण भारतातील काही भागामध्ये राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 10 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. वातावरण हे साधारणतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तापमानात सांगायचं झाल्यास 10 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरामध्ये तापमान हे 2 अंश डिग्री सेल्सिअसने, न्यूनतम तापमान हे 2 अंश डिग्री सेल्सिअसने घसरण्याची शक्यता आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे, तर अधिकतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अकोल्यातील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 17 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान हे जवळपास 28 ते 29 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यापुढील दिवसामध्ये थंडीचे प्रमाण हे हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. 11 नोव्हेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे, परंतु पावसाची कुठेही शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास 11 नोव्हेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील जवळपास बऱ्याचशा भागामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढलेले असेल आणि न्यूनतम तापमान हे 1 अंश ते 2 अंश डिग्री सेल्सिअस पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान 14 अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान हे 13 अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमानसुद्धा हे 14 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस, तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान सांगायचं झाल्यास जवळपास 26 ते 28 अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान अधिकतम तापमान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 12 नोव्हेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्याचप्रमाणे मराठवाडा विभाग, खानदेश विभाग या विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. वातावरण हे निरभ्र असणार आहे. मित्रांनो, ही जी थंडी आहे या थंडीचा रब्बी पिकाकरता नक्कीच फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे खरीपातील जे तूर पीक आहे या तूर पिकासुद्धा या थंडीचा फायदा होणार आहे. मित्रांनो, 12 नोव्हेंबर रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान 13 अंश डिग्री सेल्सिअस, नागपूर येथील न्यूनतम तापमान 14 अंश डिग्री सेल्सिअस, नांदेड येथील न्यूनतम तापमान 15 अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान हे.